लहानपणी वर्दीचं आकर्षण म्हणून पोलीस व्हायचं ठरवलं, पण आता मात्र काय झक मारली आणि पोलीस झाले असं वाटायला लागलेलं. तिने स्कूटी बंगल्यासमोर थांबवली. आत अंधार होता. सर्व झोपले असतील. तिने हळूच गेट उघडलं. स्कूटी ढकलत आत आणली आणि पुन्हा लावून घेतलं. पाठ वळवून दाराकडे निघाली. तोच मागून भयंकर आवाज ऐकू आला.
कैसी हो मॅडम?
प्रतीक्षा गनवर हात ठेवून पटकन मागे वळली. गेट पलीकडे तोच उभा होता. मानसिंग. अंगावर घोंगडं घेऊन, डोक्याला राजस्थानी फेटा. दूरच्या दिव्याचा उजेड कसाबसा त्याच्यापर्यंत पोचत असलेला. त्या अंधुक अस्पष्ट प्रकाशात त्याचा दाढी वाढलेला चेहरा आणखीच भयानक दिसत होता. इतर कुणी असती तर या भूताला पाहून किंचाळलीच असती, पण प्रतीक्षाने स्वतःला सावरलं. कौन है? असं जरबेच्या स्वरात विचारलं.
म्हारे को नहीं पहचाना मॅडम?
असं बोलत त्याने घोंगडीतून एक हात बाहेर काढला. हातात तीक्ष्ण गुप्ती. मग प्रतीक्षानेही गन बाहेर काढली. दोघं काही क्षण एकमेकांकडे खुन्नसने पाहू लागले. मध्ये लोखंडी गेट. तो कधीही अंगावर चालून आला असता. गोळी झाडावीच लागेल. प्रतीक्षाने मनाची तयारी केली. तेवढ्यात बंगल्यातले दिवे लागले. दार करकरण्याचा आवाज आला. तिने मागे पाहिलं. त्यांच्या टॉमीचं रागारागात भुंकणं ऐकू आलं. तिने पुन्हा समोर पाहिलं. मानसिंग तिथे नव्हता. असा कसा गायब झाला तो? प्रतीक्षा चक्रावली, पण तिने सुटकेचा निश्वास सोडला. तेवढ्यात दार उघडून आई बाहेर आली. म्हणाली, किती ग उशीर? अंधारात उभी राहून काय करतेस आणि? चल आता जेवून घे. पुन्हा एकदा रस्त्यावर नजर टाकून प्रतीक्षा घरात गेली आणि दार नीट बंद केलं. सागरच्या घरी नाईन घोस्टमधील पंचरत्नांचं उत्तम आदरातिथ्य झालं. तो अजूनही धक्क्यातून सावरला नव्हता, पण आपल्या घरी देशातील सर्वोत्तम गुप्तहेरांची टीम आली आहे हे पाहून त्याला बरं वाटलं.
आपली दुनियादारीचे बरेचसे कारनामे त्याने ऐकले होते. त्यांच्या याक्षिक, सैतान, हडळी वगैरे सारख्या मालिका त्याला फिक्शन वाटत असल्या तरी मनाली, बायता खोल, गुलबकावली आणि सध्याच्या हिमवलीसारख्या केसेस म्हणजे हेरगिरीचा कळस होत्या. नाईन घोस्ट कशाचाही छडा लावू शकतात याबद्दल त्याच्या मनात दुमत नव्हतं. तो मोठ्या उत्साहाने त्यांच्यासोबत चहापानाला येऊन बसला. त्याचे डोळे प्रोफेसरला शोधत होते, पण या केसचं नेतृत्व सचिन करत आहे हे ऐकल्याबरोबर सागरच्या छातीत कळ उठली. गोड चहा एकदम कडूशार वाटू लागला. कांदे पोह्यांची दुसरी बशी संपवून तिसरी उचलणारा जगातील नंबर 1चा डिटेक्टिव्ह एका बाजूला आणि रक्त निथळणारी धारदार गुप्ती घेऊन खुनशी चेहऱ्याने प्रकाश झोत अडवून उभा असणारा मानसिंग दुसऱ्या बाजूला, अशी मनातल्या मनात त्याने तुलना करून पाहिली. तशी त्याची भीती आणखी वाढली. नशीब विजय भाऊ, राजेश, योगेश आणि बॉडी बिल्डर मंगेश दादा सोबतीला होते. हे मानसिंगचं भूत काय प्रकरण आहे सागर? विजयने भेंडी न वापरता विचारलं. तसं मलाही इतकं खोलात काही माहिती नाही. ट्रान्सफर होऊन अजून पुरते 2 महिने झाले नाहीत. पण मानसिंग नावाच्या राजस्थानी गुंडाने 10 वर्षांपूर्वी आसपासच्या भागात दहशत पसरवली होती असं म्हणतात. एकदा पोलिसांनी त्याला मुद्देमालासकट अटक केलं. 2 दिवसांनी कोठडीत त्याचा मृत्यू झाला. कसा हे गूढ कुणालाच उकललं नाही. त्यावेळी इन्स्पेक्टर धनगट इन्चार्ज होते. आकस्मिक मृत्यू अशी मानसिंगच्या फाईलमध्ये नोंद आहे. पुढे वर्षभराने धनगट बेपत्ता झाले. ते आजपर्यंत परत आले नाहीत. असं म्हणतात मरण्यापूर्वी मानसिंगने त्यांना धमकी दिली होती की तुला या जगातून कायमचा नाहीसा करेन, हाड देखील सापडणार नाही. ती त्याच्या भूताने खरी करून दाखवली. बाकी खरं खोटं देवच जाणे. त्यानंतरच हा पोलीस बेपत्ता होण्याचा मामला सुरू झाला आणि मागच्या आठवड्यात माझ्यासमोर भोसकलं हो त्याने कॉन्स्टेबल धनावडेंना. एकतर ते खरंच भूत आहे किंवा त्याच्याकडे पारलौकिक शक्ती आहेत. अचानक दिसतो, अचानक गायब होतो. भयंकर होतं सगळं. त्या रात्रीची दहशत अजूनही सागरच्या डोळ्यात ताजी होती. यानंतर थोडा वेळ त्या अनौपचारिक सभेत घनघोर शांतता पसरली. टीम लीडर सचिनने काहीतरी विचारणं अपेक्षित होतं, पण त्याने तोंडात चिवड्याचा बकाणा कोंबलेला. विजयने एक जळजळीत कटाक्ष त्याच्याकडे टाकला आणि ओठातल्या ओठात काही शब्द पुटपुटले. ते शब्द भेंडीपेक्षा वरच्या दर्जाचे नक्कीच असणार. मानसिंगचा मृत्यू कस्टडीत झाला असं तुम्ही म्हणालात, पण नेमकं कारण काय होतं? अखेर राजेशने शांततेला वाचा फोडली.
ते असं नाही सांगता येणार. केस सेन्सिटिव्ह होती. शिवाय या प्रकरणात तुम्हाला असं परस्पर इन्व्हॉल्व करण्याचे अधिकार देखील मला नाहीत. तुम्ही आम्हाला मदत करून या 10 वर्ष जुन्या केसचा छडा लावावा अशी माझी मनापासून इच्छा आहे. पण त्याआधी तुम्हाला आमच्या स्टेशन इन्चार्ज प्रतीक्षा मॅडमना भेटून रितसर परवानगी घ्यावीच लागेल, सागरने म्हटलं. ती घेणारच. आम्ही सगळं पद्धतशीरपणेच करतो. पण आहेत कशा प्रतीक्षा मॅडम? सचिनने सावध होत विचारलं. कुठल्याही पोलिसाला किंवा पोलिसिणीला तो तितकाच घाबरायचा जितकी शाळेत पोरं मुख्याध्यापिकांना. कडकच आहेत थोड्या. कामाचा व्याप खूप असतो. चिडचिड होणारच, पण मनाने चांगले आहेत, सागरने उत्तर दिलं. दुपारच्या जेवणानंतर ते सगळे राहण्याची व्यवस्था बघायला बाहेर पडले. जाता जाता सागरने जिथे धनावडेंवर हल्ला झाला ती जागाही दाखवली. दुतर्फा पावसाने माजलेलं गवत, खाच खळग्यांचा रस्ता, पथदिवे नाहीत. अपघात किंवा घातपात घडवून आणण्यासाठी उत्तम जागा निवडली होती त्या भूताने. तो रस्ता शेवटी जिथे जाऊन संपतो तिथेच काही तुरळक बंगले एकमेकांपासून अंतर राखून बांधलेले. कायम पुण्याला असणाऱ्या वाघमारेंचा बंगला सागरने 3 महिन्यांसाठी भाड्यावर घेतला होता. तिथेच या 5 जणांची राहण्याची व्यवस्था करण्यात आली. बंगला ऐसपैस होता. वर खाली अनेक खोल्या, प्रत्येक बेडरूमला अटॅच्ड बाथरूम, बाल्कनी, बाल्कनीत झुला, खाली किचन, किचनमध्ये चहा कॉफीचं सामान, असं सगळं असूनही सचिन नाराज होता. अगदी हॉटेल ग्रँड प्रताप सारख्या सप्ततारांकित नाही, पण जगातल्या या नंबर 1च्या डिटेक्टिव्हला निदान 5 स्टार सुविधा तरी मिळाव्यात अशी कुरकुर त्याने केली. ज्या गावात रस्ता धड नाही तिथे 5 स्टार हॉटेल पाहिजे तुला? मेंदू पण बुडवून खाल्लास काय चहासोबत झेमण्या? मंग्या भडकला. मी निघतो. उद्या दुपारी 12 वाजता तुमची मॅडम बरोबर मीटिंग ठेवतो. इथे काही लागलं तर मला कधीही बिनदिक्कतपणे फोन करा. येतो, असं म्हणून सागरने निरोप घेतला. प्रत्येकाने आपापली बेडरूम निवडली, सामान लावलं. एका खोलीत तपास कक्ष तयार केला. विजयने फक्कड चहा बनवला. तो घेत सर्व बंगल्याच्या व्हरांड्यात येऊन बसले. समोर धाडसपुराचा वर्ल्ड फेमस रस्ता, रस्त्यापलीकडे वाढलेल्या गवतातून जुन्या लोखंडी गेटपर्यंत जाणारी पायवाट, गेटमागे आणखी एक सुस्तावलेला बंगला, आवारात 4-2 मोठी आंब्याची झाडं, फुलांची झुडपं वगैरे. बंगल्याच्या गेटवर मास्तर सुशीलचंद्र वर्धापूरकर अशी पाटी लावलेली, पण अर्थात ती इतक्या दुरून व्हरांड्यातून दिसणं कठीणच होतं.
मग काय प्लॅन आहे लीडर साहेब? योगने उपहासाने विचारलं. उद्या जाऊन तुम्ही प्रतीक्षा मॅडमना भेटा, तोपर्यंत मी प्लॅन तयार करून ठेवतो होलसेलमध्ये, सचिन साळसूदपणे म्हणाला. आम्ही जायचं मॅडमला भेटायला आणि तू इथेच राहून मजा करणार? अरे झेमण्या, लीडर आहेस ना? मंग्या वैतागला. लीडर आहे म्हणून काय सगळी कामं माझ्याकडूनच करून घेताय होलसेलमध्ये? अरे तुम्हाला कशासाठी ट्रेनिंग दिल्या मी? सचिनने चोराच्या उलट्या बोंबा ठोकल्या. भेंडी सरळ सांग ना, पोलिसांसमोर हातभर फाटते तुझी ते. मला तर पक्का संशय आहे तू नक्कीच आयुष्यात काहीतरी लफडं करून ठेवलं असणार, ज्यामुळे इतका भीतोस पोलिसांना. विजयने राग बाहेर काढला. हे बरोबर नाही सचिन. आधी केस देत नाही म्हणून हे करायचं, मग दिली तरी हेच करायचं. तुझ्यापेक्षा आपल्या मंगूला लीडर केलं असतं तर बरं झालं असतं असं वाटतंय मला. योगने नाराजी प्रकट केली. मंग्याला कोणत्या बेसिसवर? दाढी वाढवल्या म्हणून की गाडी चालवतो म्हणून? तपासा बिपासातलं काही कळतं का त्याला? सचिनने तीव्र आक्षेप घेतला. तुझ्यापेक्षा तरी बराय बधीर, निदान मी घाबरत तरी नाही पोलिसांना. मंग्या खेकसला. ही वादावादी पुढे बराच वेळ सुरू होती. नरपतंग्या प्रकरणासारखी हा महान डिटेक्टिव्ह इथे सुद्धा माती खाणार याचा अंदाज येऊन विजय आणि राजेशने सूत्रे आपल्या हातात घेण्याचं ठरवलं. दुसऱ्या दिवशी नाईलाजाने का होईना पण अखेर सचिन पोलीस चौकीत यायला तयार झाला. तू चुकीच्या वेळेस तोंड उघडलं नाहीस तर सगळं बरोबर होईल. लिहून दिलेले नेमकेच प्रश्न विचार, असा सल्ला मी त्याला कॉलवर दिला होता. शिवाय बोलण्यासाठी राजेश, विजय आणि योग होतेच. जमल्यास मी सुद्धा व्हिडिओ कॉलवरून उपस्थित राहीन असं म्हटलं होतं. पण चौकीत व्हिडिओ कॉल इतकं नेटवर्क नव्हतं. वायफाय सुद्धा डाऊन होता. दंगेखोर मुलाने मुख्याध्यापिकेसमोर थरथरत राहावे तसा सचिन बसलेला. उजवा पाय टेबलाखाली सतत हलत असलेला. मॅडम अजून आल्या नव्हत्या. तेवढ्या वेळेत तो 2 ग्लास पाणी प्यायला. शेजारी सागर उभा होताच. अखेर प्रतीक्षा मॅडम आल्याच. सागरने सॅल्यूट ठोकला. बाकीचे उभे राहिले. सचिन थोडासा धडपडला. बसा ना, काय घेणार, चहा की कॉफी? मॅडमने हसत विचारलं. कॉफी असं सचिनच्या अगदी ओठांवर आलेलं, पण त्याने तोंड बंदच ठेवलं. काही नको, आम्ही बंगल्यावरून नाश्ता करूनच आलोय, राजेशने विनम्रपणे म्हटलं. पुन्हा एकदा चहाची संधी हुकली म्हणून सचिन निराश झाला. मी ओळख करून देतो मॅडम, हे आपल्या महाराष्ट्राचे लाडके गुप्तहेर 9 घोस्ट विजय, राजेश, योगेश, मंगेश आणि सचिन. सागरने पुढाकार घेत ओळख करून दिली.
यांना कोण ओळखत नाही. तुमच्याबद्दल खूप ऐकलं होतं, आज पाहिलं सुद्धा. प्रोफेसर आणि विशाल सुद्धा येणार आहेत का? प्रतीक्षा मॅडमने कुतूहलाने विचारलं. सध्या तरी त्यांच्यात खडूसपणाचं कुठलंही लक्षण दिसत नसल्याने सचिन थोडासा मोकळेपणाने बसला. हे मानसिंगचं काय प्रकरण आहे मॅडम? विजयने थेट मुद्द्यालाच हात घातला. मॅडमने थोडा वेळ विचार केला, मग म्हटलं, पोलिसांनी केससाठी पारलौकिक गुप्तहेरांची मदत घेणं हे थोडं विचित्रच वाटतंय मला सुद्धा. वरिष्ठांना कळलं तर स्ट्रॉंग ॲक्शन घेतील, म्हणून आपण ही भेट अनौपचारिकच ठेवूया. तुम्ही पोलिसांकडून नाही तर स्वतंत्ररित्या तपास करत आहात असं दाखवूया. मी तुम्हाला मानसिंग केसबद्दल इथे काहीही सांगणं योग्य वाटणार नाही, पण केसला थोडा पॅरानॉर्मल अँगल असल्यामुळे तुमच्या मदतीची खरंच गरज आहे आम्हाला. हवालदार धनावडेंच्या अंत्ययात्रेनंतर रात्री उशिरा घरी परतले तेव्हा आमच्या बंगल्यासमोर मी स्वतः पाहिलंय त्याला. अचानक प्रकटला आणि गायबही झाला. या सगळ्या निव्वळ अफवा आहेत असं मी तरी म्हणणार नाही. आपण असं करूया, 2 दिवसांनी रविवार आहे, मी संध्याकाळी सागरसोबत तुमच्या बंगल्यावर येते. तिथे मोकळेपणाने बोलता येईल. मानसिंग केसबद्दल शक्य ते सर्व तिथेच बोलू. तुमचं काय म्हणणं आहे? चालेल, काही प्रॉब्लेम नाही मॅडम. रविवारी भेटू आपण. तोपर्यंत आम्ही तुमचं गाव हिंडतो. छान पावसाळी वातावरण आहे, विजय उठत म्हणाला. गाव छानच आहे आमचं, पण मागच्या 10 वर्षांपासून लागलेला शाप मात्र हटला पाहिजे, प्रतीक्षा मॅडम निरोपासाठी उठत म्हणाल्या. भेट जवळपास संपलीच होती. सचिनने आणखी काही क्षण आपलं तोंड बंद ठेवलं असतं तरी खूप होतं, पण मॅडम तितक्याशा खतरूड नाहीत हे लक्षात येताच तो आपली छाप पाडण्यासाठी म्हणाला, Don't worry madam, I is here. आता सगळे शाप आणि साप आपापल्या बिळात पळतील बघा होलसेलमध्ये. या अशा विचित्र वाक्याला काय प्रत्युत्तर द्यावं अशा विचारात प्रतीक्षा मॅडम पाहतच राहिल्या. त्यांचा चेहरा निर्विकार होता, नजर कडक. सचिनची पुन्हा फाफलली. कानाला फोन लावून हो बोला राष्ट्रपती साहेब असं म्हणत तो थेट गाडीकडे पळाला. शुक्रवार होता. दुपारच्या जेवणासाठी आपले मित्र डेपोजवळच्या खानावळीत गेले. तिथे पावभाजीचा बेत होता. सचिनने 3 प्लेट भाजी आणि 12 पावांचा फन्ना उडवला. मग विश्रांतीसाठी घरी आले. बाहेर पावसाची रिपरिप सुरूच होती. थोडा वेळ बसून चर्चा केल्यावर सचिनच्या पोटातील डझनभर पाव एकदम फुगून बसले. असह्य पोटदुखी सुरू झाली. सामानात आणलेली ॲसिडिटी आणि गॅसची 7-8 निरनिराळी औषधं एकामागून एक घेऊनही आराम पडेना.
तो पोटावर हात ठेवून विव्हळू लागला. अखेर मंग्या आणि योगने धावाधाव करून पोट साफ होण्याचं औषध आणलं. ते घेताच त्याला जरा आराम मिळाला, पण तो घटकेपुरताच. त्यानंतर बेडरूम ते बाथरूम अशा एरझारा दर 10 मिनिटांनी सुरू राहिल्या. साल्यांनो, कुठल्या थर्ड क्लास हॉटेलमध्ये खायला नेलत मला? पावभाजीत जमाल गोटा मिसळून दिला होता त्यांनी, सचिन कण्हत कुंथत म्हणाला. कुणी काही मिसळलं नव्हतं बधीर, आम्ही पण तीच पावभाजी खाल्ली, पण तुझा तुझ्या तोंडावर ताबा नाही म्हणून होतं असं, राजेशने उपदेशाचे डोस पाजले. ताबा आहे म्हणून तर 12 पावांवर थांबलो ना मी, एरवी 15 शिवाय उठत नाही. माझ्यासाठी काहीतरी लिंबू पाणी वगैरे बनवा आता टमाट्यांनो, नाहीतर भर पावसात डिहायड्रेशनने मरेन मी. सचिन कुंथला आणि सातव्यांदा बाथरूमकडे पळाला. एव्हाना संध्याकाळ झाली. पाऊस थांबला होता. आजवर जिथे जिथे पोलीस बेपत्ता झाले त्या त्या ठिकाणी जाऊन थोडी टेहळणी करावी असा विजयचा प्लॅन होता, पण सचिनमुळे सगळं अडलं. मला नाही जमणार, चमत्कार थांबतच नाहीयेत. तुम्ही या जाऊन, मी शिकवलंय तसं करा सगळं, तोवर पडतो मी जरा, सचिन सोफ्यावरच आडवा होत म्हणाला. योगेशने त्याच्यासोबत मागे थांबायचं ठरवलं. बाकीचे तिघं गाडीतून रवाना झाले. सागरने त्यांना मागच्या 2-3 वर्षात बेपत्ता झालेल्या पोलिसांचा अखेरचा ठावठिकाणा नकाशावर दाखवून ठेवला होता. त्याच नकाशाचा आधार घेत गाडी पुलापर्यंत पोचली. खालून पावसाच्या गढूळ पाण्याने भरलेली नदी खळखळाट करत वाहत होती. या पुलाला मारामारी पूल नावाने ओळखलं जायचं. पुलापलीकडे देखील वस्ती होती. पूर्वी गावात 2 गट होते, अलीकडचे आणि पलीकडचे. त्यांच्यात काही बिनसलं की ते दबा धरून बसत आणि एकमेकांची डोकी पुलावरच फोडत. म्हणूनच असं विचित्र नाव पडलं असावं. मागच्या निवडणुकीपूर्वी नवा पोलादी पूल उभा करण्यात आला होता. पुलावरून एकावेळी एक गाडी आरामात जाऊ शकायची. अगदी सावकाशीने गाडी चालवत ते पलीकडे निघून गेले. पूल संपताच एक गवताळ मैदान लागलं. गाडी तिथेच थांबवून त्यांनी ठिकाणाचा अंदाज घेतला. इथून एखाद्याचं अपहरण केलं तर कोणाच्या नजरेस न येता कसं काय निसटता येईल? मंग्याने विचारलं. शक्य आहे. आता सुद्धा इथे फारशी वर्दळ नाही, मग रात्री काय असेल? किडनॅपिंगसाठी उत्तम ठिकाण, राजेशने मत प्रकट केलं. पण चेतू काय म्हणाला होता माहिती आहे ना? पावसाळ्यातील सगळीच बेपत्ता प्रकरणं अपहरणाची नसतात. त्यांचा खून करून नदीत फेकलं असेल तर? विजयने म्हटलं.
नदीत फेकलं तरी पुढे कुठेतरी बॉडी फुगून वर येणारच ना, मंग्याने हरकत घेतली. तुकडे करून पोत्यात भरून वर चार दोन दगड बांधून टाकलं असेल पाण्यात तर नाही येणार वर, विजयने शंका निरसन केलं. हो, तसं देखील शक्य आहे, राजेशने दुजोरा दिला. अर्धा तास तिथेच उभं राहून त्यांनी सर्व शक्यतांवर विचार केला. पुलाचे फोटो काढले, नदीचे फोटो काढले. अंधार पडू लागताच डास चिलटांनी त्रास द्यायला सुरुवात केली. तसे ते गाडीत बसले, हेडलाईट्स लावले आणि पुलावरून परत निघाले. परंतु अर्धा पूल पार होताच पावसाची सर आली आणि समोर धोतर फेटा नेसलेला कुणीतरी धारदार शस्त्र घेऊन उभा असलेला दिसला. तो अगदी पुलाच्या दुसऱ्या टोकाला होता. मंग्याने हॉर्न वाजवला, पण तो हटेच ना. शेवटी ब्रेक मारावाच लागला. मानसिंग असेल काय हा? राजेशने श्वास रोखून विचारलं. कोणी का असेना, पण मध्येच काय उभा, मंग्याने चिडून म्हटलं. एक दोनदा हॉर्न वाजवून बघ, नाहीतर घाल गाडी अंगावर, विजयने दातओठ खात म्हटलं. मंग्याने गाडी स्टार्ट केली. वायपर फिरत होते. अचानक तो नाहीसा झाला. तिघांनी सुटकेचा निश्वास सोडला. पूल संपल्यावर राजेशने मागे पाहिलं. पुलावरील अंधारात एक आकृती अस्पष्टशी दिसत होती. अखेर दिवे लागणीला सचिनच्या पोटातील मुरडा थांबला. योगने त्याला लिंबू पिळलेला काळा चहा करून प्यायला दिला. तो सचिनने तोंड वेडंवाकडं करत घशाखाली उतरवला. मग दोघंही व्हरांड्यात येऊन बसले. नेटवर्क गायब होतं. टीव्ही बघण्यात त्यांना रस नव्हता. सूर्य मावळला तसा पावसाळी काळाकुट्ट अंधार पसरला. बंगल्यापुढे अंगण, त्या पलीकडचा गवताळ पट्टा, त्यानंतर रस्ता, मग पुन्हा गवती पट्टा, मग वर्धापूरकर मास्तरांचा बंगला. सगळं काही अंधारात गुडूप झालं. व्हरांड्यातील दिव्याखाली दोघं नीरसपणे बसलेले आणि दिव्यावर पावसाळी पतंग भिरभिरत होते. अखेर योग कंटाळून उठला आणि आत गेला. पण अंगातील त्राण संपलेला, गळाठलेला सचिन मात्र तिथेच बसून राहिला आणि एकाएकी दिवेसुद्धा गेले. बिथरलेल्या सचिनने योगला हाका मारल्या. आलो आलो, टॉर्च शोधतोय, योग आतूनच ओरडला. सचिन आराम खुर्चीवर अंग आकसून बसून राहिला. त्याचे डोळे गेटबाहेर आमच्या गाडीच्या प्रतीक्षेत लागलेले.
पण त्याऐवजी एक पेटती मशालच जवळजवळ येताना त्याला दिसू लागली. मग एकीच्या दोन आणि दोनाच्या चार झाल्या. त्या चार मशाली गेट जवळच्या अंधारात वर खाली डावी उजवीकडे भिरभिरत होत्या. ते पाहून सचिनची बोबडीच वळली. पोटात पुन्हा कळ उठली. कारण फक्त मशालीच भिरभिरत होत्या. त्यांना पकडणारे हात किंवा माणसं कुठेच दिसत नव्हती. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.